जय हिंद मित्रांनो, नॅशनल सर्कल न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या मी चांदूर बाजारमध्ये आहे. चांदूर बाजार नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 च्या रिंगणात सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदासाठी उतरलेले लोक आहेत. त्यातच एक प्रभाग क्रमांक 2 अ मधून महिला नगरसेवक उमेदवार उभे आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं त्यांचा काय या प्रभागाबद्दल आणि इथल्या लोकांबद्दल काय त्यांची प्रतिक्रिया आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
आपण चांदूर बाजार सार्वत्रिक निवडणुकीमध्ये उभे आहे प्रभाग क्रमांक 2 अ मधून आणि त्यामध्येच इतर जे पक्ष आहे, मोठे पक्ष, भारतीय जनता पार्टी झालं, काँग्रेस झालं, यांचे पण उमेदवार उभे आहे.
2.
मग अशात आपण अपक्ष म्हणून उभे आहे, तर नेमकं तुम्ही इथल्या प्रभाग क्रमांक मधल्या तुमचे लोक आहे त्यांना काय सांगू इच्छिता, नेमकं तुम्हाला त्यांचा कसा प्रतिसाद मिळत आहे?
हो. प्रतिसाद चांगला मिळत आहे आणि मी आता 20 वर्षापासून लोकांसंग जुळलेली आहे. प्रभागातला एकूण एक माणूस ओळखतो. माझा चेहरा सगळ्यांच्या ओळखीचा आहे. मी सगळं काम करतो, तळागाळापर्यंतही काम करतो. धार्मिक असो, सामाजिक असो, कोणतंही काम असो, ते पूर्ण मी करतो. पण मी म्हटलं स्वतःच्या बळावरच आपण निवडणूक लढवा अपक्ष म्हणून.
तसं आपलं मुख्य म्हणजे व्यवसाय कुठला काम?
मुख्य व्यवसाय घरकामच आहे तसा. हो हो. पण मी तर CLCची सचिव पण आहे.
अच्छा.
हा, नगर परिषद मध्ये प्रगती शहर संस्थेची सचिव पण आहे मी. बचत गट चालवतो आणि बाकीचे काही धार्मिक कार्यक्रमही घेतो.
बरोबर. म्हणजे ह्या सगळ्या म्हणजे तुमचा जो आहे हा उपक्रम, याच्यामध्ये तुम्हाला जे तुमच्या विभागातले लोक आहे, प्रभागातले लोक आहे, त्यांच्या एकूण समस्या तुमच्या बऱ्यापैकी लक्षात आहे आणि तुम्ही या प्रभागातून जर निवडून आल्यावर तुम्ही जनतेच्या समस्यावर मग पुढे काय करणार?
बऱ्यापैकी पूर्ण लक्ष. जनतेच्या समस्या, त्या पाण्याचा प्रश्न असते उन्हाळ्याचा, त्याला पाणी नाही येत त्याच्या घरापर्यंत. घंटा गाडी आहे, कचऱ्याची गाडी येत नाही, स्ट्रीट लाईट आहे, रस्ते आहे, नालीचं आहे. त्याच्यासाठी मी आवाज अगोदरपासूनच उठवत आली आहे आणि आताही उठवणार आहे आल्यावर. आणि राम मंदिरात किती दिवसात आम्ही जातो, काकडा आरती करतो, भजन करतो, पण अजिबात आम्हाला रस्ता नाही आहे, लाईट नाही आहे. त्याची समस्या पहिले हल करणं. हो.
म्हणजे सामाजिक कार्यामध्ये नेहमी तत्पर असणाऱ्या कल्पनाताई गणोरकर यांचं असं मत आहे की त्या जर निवडून आल्या तर त्यांच्या प्रभागातील ते प्रभाग त्यांना पूर्ण शहराची तशी माहिती आहे, पण त्यांच्या प्रभागातील जे मुख्य समस्या आहे त्यांचे ते नक्कीच निवारण करा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि इतर ज्या बातम्या आहे, इतर जे तुम्हाला माहिती आहे ते आम्ही नॅशनल सर्कल न्यूजच्या माध्यमातून नेहमी देत राहू. धन्यवाद.